नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप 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 स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामीच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही मला सगळेजण खूप छान साथ देतात, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद आणि खूप तुमचे आभार मानते. तर आम्हाला भरपूर कमेंट येतात की ताई तुमच्या स्वामींचे अलंकार दाखवा, तुम्ही स्वामीला जे म्हणजे वस्त्र किंवा दागिने जे असतील ते काय घालता ते आम्हाला पण दाखवा. तर ही जी मूर्ती आहे तर माझी एक मैत्रीण बहीण गोड अशी आहे, मुंबईला राहणारी आहे आणि तिच्या घरची ही मूर्ती स्वामी माऊली आहेत, तिची प्राण प्रतिष्ठा केलेली आहे आणि तिने मला फोटो पाठवलेला, तोच फोटो मी ठेवला आहे. आणि आपली मूर्ती नवीन तयार होत आहे आणि ती लवकरच येणार आहे आणि सगळ्यांना आमंत्रणसुद्धा देणार आहे. तर हे बघा, स्वामी महाराजांसाठी मी मुकुट घेतलेला आहे. मुकुट खूप छान आणि खूप सुंदर आहे. आणि हे आहेत सगळे आपल्या स्वामी महाराजांचे दागिने. म्हणजे स्वामीला मी कुठला सणवार असेल किंवा गुरुवार तर त्या दिवशी स्पेशल असे दागिने घालते आणि रोजच्या रोज घालण्यासाठी वेगळेच आहेत. आणि असं सण आला किंवा दत्त जयंती, परत गुरुवार, म्हणजे बरेचसे काही ना काही महिन्यातून वर्षातून चतुर्थी, शिवरात्र असे त्यावेळेससुद्धा मी असे स्पेशल आणि वेगळे दागिने घालून त्यांना खूप छान असं स्वामी आपले दिसतात. तर हे दागिने कसे आहेत ते तुम्हाला दाखवते. तर आजच्या आपला व्हिडिओ आहे फक्त स्वामींच्या अलंकारासाठीच आहे. तर हे सगळे स्वामींचे अलंकार नीट बघा कसे वाटतात ते नक्कीच सांगा. आणि स्वामींचे वस्त्रसुद्धा आहेत, ते सुद्धा मी स्वतः घरी शिवलेले आहेत. जर तुम्हाला कोणाला ती वस्त्र पाहिजे असतील तर स्वामी माऊली किती म्हणजे उंची त्यांची किती आहे आणि म्हणजे उंची मोजायची आहे स्वामींची, किती इंच त्यांना वस्त्र लागतात ते तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला नक्कीच बनवून देत जाईन. तर ज्या छोट्या छोट्या माळा आहेत यासुद्धा मी स्वामींनाच घालते. या छोट्या छोट्या माळा मला खूप आवडतात, त्यांना वेगळ्या वेगळ्या अलंकारामध्ये सजवायला, वेगळे वेगळे कपडे त्यांना घालायला मला खूप आवडतं. तर हे बघा, ही मोत्याची माळ आहे, वर छान असे दोन निळ्या कलरचे स्टोन आहेत आणि चार पाच पदरी ही माळ आहे. खाली मोठे मणी आहेत आणि वर छोटे छोटे मणी आहेत. घातल्यानंतर पूर्ण स्वामी असे भरून जातात, दुसरा कुठलाही हार घालायची गरज नाही. आणि हा घातल्यानंतर स्वामी छान वाटतात, कारण जे आता लाल ड्रेस असेल, पिवळा असेल तर त्याच्यावर हा हार खूप छान दिसतो, कारण निळ्या कलरचे स्टोन आहेत.
आणि ही आहे मोठ्या मण्याची माळ किंवा बोरमाळ आपण त्याला काय म्हणतो ती माळ आहे. ही सुद्धा चॉकलेटी ड्रेस, निळा ड्रेस किंवा पांढरा ड्रेस सोमवारी घालतो, त्याच्यावर खूप छान दिसते. आणि हा आहे मोत्याचाच हार आहे, हा सुद्धा मोठा हार आहे आणि हा सुद्धा स्वामीला खूप छान दिसतो. त्याच्यानंतर हा खूप खूप मोठा हार आहे आणि हे बघा पूर्ण स्टोन भरलेला आहे. चार पदरी हा हार आहे आणि ह्याची सुद्धा मध्यभागी स्टोन आहेत, मागं गोंडा आहे. खूप छान असा हा हार आहे आणि खूप म्हणजे खूपच जड आहे. हा हार घातल्यावर सुद्धा स्वामी एकदम खुलून दिसतात आणि त्यांना खूप छान दिसतो. तर हा आहे साधा आपलं रोजच्या रोज घालण्यासाठी, त्याला तन्मणी का काहीतरी म्हणतात बहुतेक. आणि हा सुद्धा मी स्वामींसाठीच घेतलेला आहे. आणि हे आहे लक्ष्मीचे, त्याच्यावरती लक्ष्मीचे छोटे छोटे मूर्ती आहेत किंवा काय बघा लक्ष्मीचे छोटे छोटे मूर्त्याच आहेत आणि खाली बोरमाळीसारखी मणी आहेत, मध्ये चॉकलेटी आहेत. हा सुद्धा सोमवारी पांढऱ्या ड्रेसवर घातल्यावर खूप छान दिसतो. त्याच्यानंतर हा पूर्ण स्टोनचा हार आहे. हा हार खूप मोठा आहे, 15 ते 20 इंच साईज आहे ह्याची. आणि अगोदर एक मोठा स्टोनचा दाखवलेला मोत्याचा, त्याची पण साईज 20 इंच 17 इंच आहे या दोन्हीची पण. आणि हा पूर्ण स्टोनचा हार आहे आणि हा सुद्धा खूप जड आहे. तर हे घातल्यावर सुद्धा स्वामींना खूप छान वाटतं. फेटा आणि असे अलंकार घातले की स्वामी खूप छान दिसतात. आणि हे फक्त स्पेशल दिवशी घालण्यासाठी मुकुट घेतलेला आहे. मुकुट घातल्यावर सुद्धा स्वामींना खूप छान दिसतं आणि मुकुट पण इतका भारी आहे. 2-3 ठिकाणी मोराची डिझाईन आहे, वरती तुरा आहे आणि ते एक साईडला म्हणजे दोन भाग त्याचे होतात. आपल्याला घालायचं असलं तर घालू शकतो किंवा फक्त मुकुटच घालू शकतो आपण. आणि हा आहे आपला साधा हार, म्हणजे गुलाबाच्या फुलासारखा हार दिसतो. ज्यावेळेस आपल्याला जर ताज्या फुलाचा हार नाही भेटला तर ह्या फुलाचा मी हार घालते. शक्यतो मी ताज्याच फुलाचा घालते, पण जर मला एक एक वेळेस फुलं भेटत नाहीत चांगले, त्यामुळे ती घालते. गुलाबाच्या फुलासारखा घातल्यासारखा हार दिसतो. आणि हा आहे शेवंतीच्या हारासारखा दिसतो. त्याला पण बघा खाली खूप छान असं गोल्डन कलर, परत मेहंदी कलर आणि पांढरा कलर खूप छान असं त्याचं विणकाम केलेलं आहे. आणि हा ही केशरी कलर, लाल कलर किंवा भगवा कलर आणि पांढरा हे सुद्धा खूप सुंदर दिसतो स्वामींना. हा मी रोज वापरते. तर असे माझ्याकडं स्वामींसाठी माझ्या अलंकार आहेत. त्याच्यानंतर हा स्वामींचा पिवळा ड्रेस आहे, दर गुरुवारी वापरते आणि प्रत्येक वाराला प्रत्येक वेगळे वेगळे ड्रेस मी वापरत असते स्वामींसाठी. आणि हा निळा ड्रेस आहे, तो खूप छान दिसतो निळा ड्रेस आणि मोत्याचे हार त्या आपण स्वामींना घातल्यानंतर स्वामी खूपच सुंदर दिसतात. त्याच्यावरती बघा गुलाबी कलरची स्वामींना फेटा आहे आणि पिवळ्यावर पिवळा आहे, बाकीच्यांवर सेम आहेत, फक्त ह्याच्यावर मी गुलाबी कलरची.